नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता तुम्ही समोर बघू शकता आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती FMDचं आपण वॅक्सिन करत आहोत. आपल्याकडं हे सरकारी कर्मचारी आलेले आहेत, तर त्यांच्यामार्फत आपण सरकारी जी दरवर्षी लाळ्या खरकूत आजारासाठी लसीकरण करण्यात येतं ती आज आपण आपल्या गोठ्यावरती करून घेत आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती घेणार आहे. तर लसीकरणाचे नेमके फायदे काय आहे आणि लसीकरण करताना आपण काय काळजी घ्यायची याबाबत सविस्तर व्हिडिओ आज असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. आणि आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि थोड्या दिवसात पावसाळा संपून यानंतर थंडी चालू होईल. तर या थंडीमध्ये प्रामुख्याने जे साथीचे आजार येतात त्यामध्ये म्हणजे लाळ्या खरकूत हा महाभयंकर आजार आहे. यामुळं आपल्या डेअरी फार्मचं खूप सारं नुकसान होऊ शकतं. याकरता आपल्याला वेळेवर लसीकरण करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये ज्यावेळेस असे सरकारी कर्मचारी येतील किंवा तुम्ही खाजगीसुद्धा लशी बाजारातून आणून आपल्या गायींना वॅक्सिन करू शकतात. तर आपण सध्या बघताय आपल्या गोठ्यामध्ये आपण सरकारी कर्मचाऱ्यामार्फत लसीकरण देत आहोत. तर या लसीचा साधारणतः 2 mlचा डोस असतो आणि हा डोस करताना मित्रांनो प्रत्येक गायीसाठी आपण त्यांना आग्रह धरला की नवीन निडल वापरली पाहिजे आणि त्यांनीसुद्धा तो मान्य केला. तर दरवेळेस ते नवीन निडल वापरतात आणि त्या नवीन निडल वापरल्यामुळं एखाद्या गाईला जर काही आजाराचं इन्फेक्शन असेल तर ते पुढील गायीमध्ये प्रसारित होत नाही. हे आपण शेतकरी म्हणून काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपल्या गोठ्यावरती कोणतेही पशुवैद्यकीय अधिकारी किंवा तत्सम कर्मचारी शासकीय अथवा खाजगी येतील त्यावेळेस आपण त्यांना आग्रह धरला पाहिजे की प्रत्येक गायीसाठी आपण जी सुई येते, निडल येते ती नवी वापरली पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या गोठ्यात ज्यावेळेस वॅक्सिन मारण्याकरता कर्मचारी येतात त्यावेळेस आपलं सर्वप्रथम काम आहे की आपण जे व्हॅक्सिन मारणार आहोत सरकारी ते थंड अशा आईस बॉक्समध्ये ठेवलेलं आहे किंवा नाही हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण त्याच्यावरली एक्सपायरी डेट वगैरे समक्ष आपल्या बघून घेतली पाहिजे. आणि त्यानंतर आपण एकदा बॉटल बाहेर काढल्यानंतर त्या आईस बॉक्समधून तर ती जास्त वेळ फार नॉर्मल टेम्परेचरला ठेवता कामा नये. आपलं काम झाल्यानंतर आपण त्या कर्मचाऱ्याला सांगितलं पाहिजे ही बॉटल लगेच जेणेकरून थंड आईस बॉक्समध्ये ठेवून दिली पाहिजे, जेणेकरून त्याच्यातले जे FMDचे बॅक्टेरिया आहे ते व्यवस्थित राहतील, ते डेड होणार नाही आणि आपलं लसीकरण हे सार्थक होईल. याकरता मित्रांनो आपण आता एकदा वॅक्सिन करून घेतल्यानंतर एक महिन्यानंतर परत एकदा आपण बूस्टर डोस देऊन घेणार आहोत. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं ते वॅक्सिन 2 ml भरताय आणि प्रत्येक गायला मारतात. आता असं ज्यावेळेस वॅक्सिन मारल्यानंतर आपण ज्या ठिकाणी सुई मारलेली आहे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा पद्धतीने चांगलं आपण तिथं रब केलं पाहिजे, तिथं चोळून दिलं पाहिजे, जेणेकरून त्या वॅक्सिनच्या ठिकाणी गाठ येत नाही आणि गाईंना आपल्या कुठल्याही प्रकारची काही तक्रार राहणार नाही, अडचण येत नाही. तर मित्रांनो आता काही शंका आहे वॅक्सिनच्या बाबतीत, त्याबाबतसुद्धा आपण चर्चा करूया. आता वॅक्सिन मारल्यानंतर मित्रांनो गाई चारा खाण्यासाठी कमी पडतात. एक पुढील 4 ते 8 दिवसापर्यंत या वॅक्सिनचा इफेक्ट दिसतो. यामध्ये प्रामुख्याने काही प्रमुख लक्षणे आहे, ते म्हणजे चारा कमी खाणे, त्यानंतर गायींना बारीकसा असा ताप येतो या वॅक्सिनमध्ये आणि काही काही वेळेस गाया दुधाला या कमी पडतात. ज्यावेळेस समजा आपली 10 लिटरची गाई जर असेल तर ती 7-8 लिटर, 1-2 लिटर दूध एक 4-8 दिवस कमी करते. ज्यावेळेस वॅक्सिन तिच्या शरीराला सूट होतं आणि त्यानंतर परत आपलं जे दूध आहे ते रेग्युलर गाईचं देण्यास काही हरकत नाही, ती गाई द्यायला सुरुवात करते. त्यामुळं मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं हे जे FMDचं वॅक्सिन आहे ते करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं दूध व्यवसायामध्ये आपल्याला बऱ्याचशा अशा मोठ्या समस्येला तोंड देण्यापासून आपण वाचू शकतो. तेव्हा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण आज FMDची माहिती घेतली आहे. तर आपण सर्व शेतकरी बंधूंनी कुठल्याही प्रकारच्या अशा ज्या काही काही शेतकरी वॅक्सिन करत नाही, गाई दूध कमी देतात किंवा गाईला थोडं टेम्परेचर झालं तर गाई काही दिवस थोडा चारा कमी करतात, तर अशा ह्या गोष्टींना आपण बळी न पडता आपल्या गोठ्यामध्ये प्रॉपर असं वॅक्सिन आपण करून घेतलं पाहिजे. हेच आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती दरवर्षी प्रत्येक वॅक्सिन करीत असतो, FMDचं वॅक्सिन करतो, त्याचप्रमाणे आपण लंपी स्किन डिझीजचं सुद्धा वॅक्सिन करून घेतो आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा विनंती, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल जर आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका.